आता लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांची पडताळणी होणार आहे. हो मित्रांनो, ही गोष्ट खरी आहे. चार गोष्टींची पडताळणी होणार आहे. जर या चार निकषामध्ये तुम्ही बसत असाल तर तुमचे पैसे चालू राहतील. आणि कोणकोणत्या गोष्टींची पडताळणी होणार आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. आणि ज्यांना ही माहिती खोटी वाटत असेल त्यांनी एकदा आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय म्हणतायत ते समजून घ्या.
एवढंच आहे की निकषाच्या बाहेर जर कोणी घेतलं असेल, निकष आपला जो असेल त्याला कोणालाही त्यातनं कमी करायचं नाहीये, पण काही तक्रारी आल्या आहेत की निकषाच्या बाहेर मिळालेला आहे.
जर या चार निकषामध्ये तुम्ही बसत असाल तर तुमचे पैसे चालू राहतील. आता हे चार निकष कोणते आहेत? जर तुमचा अर्ज या निकषामध्ये पात्र होत असेल तर तुम्हाला इथून पुढे पैसे चालू राहतील. तर हे चारही निकष आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या सर्व मित्रांना आणि तुमच्या बहिणींना हा व्हिडिओ शेअर करा. तर चला जाणून घेऊया हे चार निकष कोणकोणते आहेत. सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला निकष आहे, एका कुटुंबामध्ये दोनच महिलांना लाभ मिळणार आहे. आता या दोन महिला लोक खूप म्हणतील की आमच्या कुटुंबामध्ये तीन चार महिलांनी लाभ घेतलेला आहे, काहींच्या कुटुंबामध्ये एकाच महिलाने लाभ घेतलेला आहे. परंतु कुटुंब या गोष्टीची व्याख्या आपल्याला समजून घ्यावी लागेल. कुटुंब म्हणजे कोण? नवरा बायको आणि त्यांची अठरा वर्षाखालील मुलं किंवा अविवाहित मुलं. समजलं? तुमच्या ध्यानात आलं का? नवरा बायको आणि त्यांची लग्न न झालेली मुलं, अशा कुटुंबामध्ये दोन महिलांना लाभ घेता येईल. आता जर तुमचं एकत्र कुटुंब असेल, सासू असेल, दोन तीन सुना असतील, तर या ठिकाणी ते सगळे लाभ घेण्यास पात्र ठरतात. का? कारण सासू आणि सासरे या दोघांचं मिळून एक कुटुंब आणि मुलगा आणि त्याची बायको यांचं मिळून एक कुटुंब. म्हणजे जर तुमच्या कुटुंबामध्ये सासूना लाभ घेतला असेल आणि त्याच कुटुंबामध्ये दोन सुना असतील किंवा एक अविवाहित मुलगी असेल, या सगळ्यांनी जरी लाभ घेतला असेल तरी त्या सर्व या ठिकाणी पात्र होतात. कुटुंबाची व्याख्या जर तुमच्या ध्यानात आली असेल तर हा एक पहिला निकष तुमच्या ध्यानात येईल. जर हा हा जर असं असेल की एका कुटुंबामध्ये आईने लाभ घेतलाय आणि तिच्या दोन मुलींनी लाभ घेतलाय तर ते चालणार नाही. त्या दोन मुलीपैकी एकच मुलगी पात्र असेल किंवा आई पात्र असेल तर एका कुटुंबातून दोनच महिलांना लाभ मिळणार आहे. ही गोष्ट तुमच्या या ठिकाणी ध्यानात आली. त्यानंतर पुढचा मुद्दा असा आहे, जर तुमच्या कुटुंबामध्ये चार चाकी गाडी असेल, ट्रॅक्टर सोडून, ट्रॅक्टर चार चाकी आहे, अजून त्याला टारली जोडली तर सहा चाकी पण होतं, पण ट्रॅक्टर सोडून इतर ज्या गाड्या आहेत जसं की कार असेल, जर कार असेल तुमच्याकडे चार चाकी तर ते कुटुंब या ठिकाणी पात्र होत नाही. त्या कुटुंबातील महिला लाडकी बहीण योजनेसाठी पात्र होत नाही. हा दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे.
त्यानंतर तिसरा आणि खूप महत्वाचा मुद्दा आहे तो आहे तुमच्या कुटुंबातून कोणी इन्कम टॅक्स भरतंय का. आता कुटुंब कुटुंब कोणाला म्हणतात हे तुम्हाला आधीच माहिती आहे. जर त्या महिलेचा पती इन्कम टॅक्स भरत असेल तर मात्र ती महिला या योजनेतून अपात्र होते. मित्रांनो, अजून चौथा मुद्दा राहिलेला आहे, तो समजून घेण्या अगोदर ह्या इन्कम टॅक्सचा मुद्दा आपण एकदा क्लिअर करून टाकू. इन्कम टॅक्स भरणारे लोक कसे ओळखले जातात? आता सध्या तर फक्त लाडकी बहीण योजनेमध्ये लाभार्थी महिलेचं आधार कार्ड मागितलंय, परंतु ज्या वेळेस लाभार्थी महिलेच्या पतीचं आधार कार्ड मागितलं जाईल त्यावेळेस ही गोष्ट समजते की जर तुमचा पती इन्कम टॅक्स भरत असेल तर त्याच्या आधार कार्डवरून ही गोष्ट समजते आणि त्यानंतर लाडकी बहीण योजनेमध्ये जर त्या निकषात तुम्ही इन्कम टॅक्सच्या निकषामध्ये बसत नसाल तर तुमचा लाभ या ठिकाणी बंद केला जाईल. चौथा महत्वाचा मुद्दा आहे, तुम्हाला इतर कुठल्याही सरकारी योजनेचा लाभ मिळतोय का? दीड दीड हजार पेक्षा जास्त रुपयांचा लाभ मिळतोय का? हो, अशा खूप महिला आहेत की ज्यांना संजय गांधी योजनेचे पैसे मिळत असताना देखील त्यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला आहे. तर आता बघा, दोन्ही ठिकाणी तुम्ही एकच आधार कार्ड दिलेला आहे आणि एकाच आधार कार्डवरती संजय गांधीचे पण पैसे चालले आणि लाडकी बहीण योजनेचे पण पैसे चालले, तर ही गोष्ट समजते. त्यामुळे संजय गांधी किंवा लाडकी बहीण दोन्हीपैकी एकच योजना चालू राहील. चार व्यतिरिक्त अजून देखील महत्वाचे मुद्दे आहेत की जे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर ते असे की जमिनीची अट होती, जमिनीची अट काढून टाकण्यात आली आहे. त्यानंतर अडीच लाखाचं उत्पन्न आहे. आता सगळ्यांनी उत्पन्नाचा दाखला दिलेला आहे किंवा काही लोकांनी उत्पन्न दाखल्याच्या ऐवजी रेशन कार्ड दिला आहे. जर तुमच्याकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर याचा अर्थ असा होतो की तुमचं उत्पन्न अडीच लाखाच्या आतमध्येच आहे, त्यामुळे त्या अटीचं किंवा त्या निकषाची कुठं पडताळणी केली जाणार नाही. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली आणि अशाच महत्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.